नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो एक नवीन रेसिडेन्शियल प्रॉपर्टी बघण्यासाठी, जी आहे Paranjape Schemes Chiplun येथे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आता ही या प्रॉपर्टीला वरती जी आहे फ्लॅटला जाण्यासाठी प्रॉपर लिफ्ट आहे. या प्रॉपर्टीला लिफ्टसोबत फायर सेफ्टीचा एक सेपरेट जिनासुद्धा आहे. चला तर मग आपल्या प्रॉपर्टीकडे जाऊया. अशा प्रकारे इथे एंट्रन्स लॉबी आहे, ज्याच्यामध्ये प्रशस्त अशी लॉबी इथे तुम्ही बघू शकता. चला तर या मग आपण ह्या आता एक वन बी एच केचा रेसिडेन्शियल फ्लॅट कसा आहे तो आपण बघूया. इथे एंट्री केल्यानंतर पहिल्यांदाच तुम्हाला इथे मिळतो हॉल, लिव्हिंग रूम, जो जवळजवळ एकशे साठ स्क्वेअर फीटचा आहे. आणि ह्या लिव्हिंग रूमला जर तुम्ही बघू शकता तर ह्या बाजूला तुम्हाला फ्रेंच विंडो दिलेली आहे. फ्रेंच विंडोमध्ये काय होतं तर पूर्णपणे हवा आणि जी काही सनलाईट आहे इथे पुरेपूर प्रमाणात इथे तुम्हाला याच्यामध्ये मिळते. त्यामुळे दिवसा तुम्हाला इथे लाईट लावण्याची कोणतीही गरज पडत नाही. फ्रेंच विंडोमधून तुम्ही बाहेर गेल्यानंतर लगेचच तुम्हाला इथे ओपन टेरेस सारखी बाल्कनी, मोठी बाल्कनी, जवळजवळ सत्तर ऐंशी स्क्वेअर फीटची बाल्कनी तुम्हाला इथे मिळते. या बाल्कनीमधनं जर तुम्ही बघायला गेलं तर खूप सारा छान व्ह्यू आहे. म्हणजे तुमच्या घराच्या समोरच, बाल्कनीच्या समोर बघितलं तर एक गणेशाचं मंदिर आहे, ते तुमच्या समोर दिसतं. सोबतच खाली व्यवस्थित चांगलं जॉगिंग एरिया किंवा पार्किंग आपला जो गार्डन एरिया डेव्हलप केलेला आहे. सोबत तुमच्या इकडे बाल्कनीतून उजव्या साईडला बघितलं तर कोकणातील जे निसर्ग आहे, डोंगर्स आहेत आणि झाडं आहेत, हिरवाई आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे तुम्हाला या तुमच्या बाल्कनीमध्ये बसून मिळतात, ज्यामुळे तुम्हाला नेहमी फ्रेश वाटतं. ते तुम्हाला हॉलमधूनच अटॅच तुम्हाला किचनची सोय केलेली आहे. किचनमध्ये इथे तुम्हाला इथे मस्त छान प्रकारचा असा ब्लॅक ग्रॅनाइट टॉप असलेला किचन तुम्हाला रेडी पोझिशन तुम्हाला मिळतो. सोबत इथे याच्या साईडला तुम्हाला इथे एक मिक्सर्स किंवा असे काही वस्तू ठेवून ओव्हन ठेवण्यासाठी तुम्हाला इथे प्लॅटफॉर्म केलेला आहे. सोबत इथे गॅलरीला तुमच्या किचनला लागूनच एक छोटीशी गॅलरी आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ड्राय एरिया किंवा अशा पद्धतीचं तुम्ही ह्या एरियाला वापरू शकता. लगेच आता आपण पुढच्या बाजूला गोष्टीला बोलूया. ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही इथूनच मधल्या पॅसेजमधून गेल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा बेडरूम, बेडरूम हा प्रशस्त बेडरूम आहे. याच्यामध्ये तुम्हाला छानसं असं मोठी विंडो दिलेली आहे, याच्यामुळे तुम्हाला जसं म्हटलं तसं हवा आणि सनलाईट ही तुम्हाला पुरेपूर इथे तुम्हाला मिळणार आहे. आणि अशा प्रकारचा हा प्रशस्त बेडरूम आहे. त्यानंतर तुम्हाला एक दुसरी गोष्ट येते की याच्यामध्ये आपल्याला बाथरूम्स आणि टॉयलेट याची रचना कशी आहे, तर बाथरूम आणि टॉयलेट याच्यामध्ये बघायला गेलं की बेडरूमच्या साईडला इथे लगेचच एक इंडियन टॉयलेट दिलेला आहे, जो तुम्ही एक कॉमन टॉयलेट किंवा ह्या गोष्टींसाठी इथे अशा प्रकारे वापरू शकता. सोबत ह्या दृष्टी याच्यानंतर दुसरा बाथरूम तुमच्याकडे येतो. या बाथरूममध्ये या सगळ्या प्रॉपर ॲक्सेसरीज बसवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मिक्सर्स वगैरे असं, आणि हा प्रशस्त असा बाथरूम तुम्हाला याच्या सोबत मिळतो. आता ह्या प्रॉपर्टीचे वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं गेलं की ही प्रॉपर्टी जी आहे ती चिपळूण नगर परिषदेच्या हद्दीमध्ये येते. परांजपे स्कीमसारख्या मोठ्या बिल्डर्स कंपनीने ही प्रॉपर्टी डेव्हलप केल्यामुळे असल्यामुळे इथे जवळजवळ अडीचशे ते तीनशे फ्लॅटची मोठी सोसायटी आहे. त्यामुळे इथे तुम्हाला चांगला एक शेजार आणि ह्या सगळ्या गोष्टी मिळू शकतात. मुंबई गोवा हायवेपासून ही प्रॉपर्टी फक्त दोनशे मीटर अंतरावरती आहे. तुम्हाला बाजार म्हणा किंवा हॉस्पिटल्स म्हणा, शाळा कॉलेजेस हे काही अगदी शंभर दोनशे मीटर तीनशे मीटरच्या अंतरावरती इथे आहे. त्यामुळे ही सगळ्या दृष्टीने तुम्हाला ही प्रॉपर्टी सोयीस्कर ठरते. या या प्रॉपर्टीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या ओनर्सला ही जरी रिसेल प्रॉपर्टी असली तरी पण ह्या ओनरने फक्त पंधरा दिवस फक्त ही प्रॉपर्टी वापरलेली आहे आणि थोडीशी यांना प्रॉपर्टी विकायची घाई असल्यामुळे ह्या प्रॉपर्टीची ॲग्रीमेंट व्हॅल्यू, म्हणजे ही खरेदी प्रॉपर्टी बावीस लाखाला केलेली आहे. पण ही प्रॉपर्टी तुम्हाला आज जर तुम्ही बुक करताय तर तुम्हाला ही बेस्ट व्हॅल्यूमध्ये एकोणीस लाख पन्नास हजार रुपयामध्ये तुम्ही ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. ही जर तुम्हाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर तुम्ही ही बुक आम्हाला कॉल करून तुम्ही इथे व्हिजिट बुक करू शकता. ही तुमच्या जे स्वप्नातलं घर आहे ते चांगल्या ठिकाणी तुम्हाला व्हावंसं वाटत असेल तर ह्या प्रॉपर्टीला नक्की एकदा व्हिजिट करा आणि ही प्रॉपर्टी खरेदी करा. ह्या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता आणि तुमची व्हिजिट आजच बुक करा. धन्यवाद.